नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रवींद्र जाधव, डॉक्टर मित्र चॅनलचा संपादक आहे आणि डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटलचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या संदर्भात पूर्ण माहिती देणार आहे. दोन हजार पाच साली डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना झाली आणि त्यानंतर विविध सामाजिक उपक्रमाद्वारे आज आपण महाराष्ट्रामध्ये फेमस आहोत. याच माध्यमातून दोन हजार नऊ मध्ये आपण डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टचं हॉस्पिटल हेच D M C T old age hospital म्हणून कार्यरत आहे आणि त्याच संदर्भामध्ये आज आपल्याला बोलायचं आहे. D M C T old age hospital हे वृद्ध आई बाबांसाठी समर्पित असं महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे आई बाबा आहेत, जे फ्रॅक्चर आहेत, जे पॅरलाइज आहेत, त्याच्यानंतर ज्यांना डिमेन्शिया आहे, पार्किन्सन्स आहेत, डायबेटिक्स आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट ऑपरेटिव्ह केसेस आहेत, अशा सगळ्यांना या ठिकाणी आपण ट्रीटमेंट देत असतो. त्यांची जेवणाची, राहण्या खाण्यापिण्याची संपूर्ण व्यवस्था आपण या D M C T old age हॉस्पिटलमध्ये करत असतो. या ठिकाणी बरेच वृद्ध असे आहेत की ज्यांना सांभाळणारं कोणी नाही, ते सुद्धा आमच्याकडे येतात. ज्यांची मुलं बाहेर गावी आहेत ते सुद्धा वृद्ध आमच्याकडे येतात. ज्यांचं पेन्शनवरती आहेत ते सुद्धा येतात. अनाथ गरीब असलेले सुद्धा वृद्धांना आम्ही या ठिकाणी सांभाळून घेतो. म्हणजे एकंदरीत सर्व प्रकारच्या वृद्ध आई बाबांना आपण या ठिकाणी आसरा दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचं कौटुंबिक जे काही तंटे आहेत, भांडणं आहेत, त्या लिगल मॅटरमध्ये सुद्धा doctor Mitra charitable trust hospital मदत करत असतं, त्यांना रिस्क्यू करत असतं. कधी कधी काही प्रॉब्लेम्स येतात त्यावेळी आपण त्यांना रिस्क्यू करत असतो. म्हणजे फक्त फक्त आम्ही हॉस्पिटल एवढ्यावरतीच न थांबता तर वृद्ध आईबाबांच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा त्यांना व्यवस्थित त्यांना जगणं कसं सुसह्य होईल यासाठी आपण सतत कार्यरत आहोत आणि राहणार आहोत. या हॉस्पिटलमध्ये जे काही लोक पेड करतात त्यांची मासिक फी महिन्याला फक्त पंधरा हजार रुपये आणि या पंधरा हजारामध्ये बेड रिडन रुग्णांची आपण पूर्ण महिन्याची काळजी घेत असतो. तुम्हाला माहितीच आहे, आज प्रायव्हेट केअरटेकर जे आहे ते बारा तासासाठी पाचशे ते सहाशे रुपये घेतात, परंतु आम्ही पंधरा हजारामध्ये पूर्ण महिन्याचं त्यांचा पूर्ण महिन्याचा जेवणाचा खर्च त्यात असतो, डायफरचाही खर्च त्याच्यामध्ये असतो, चोवीस तास केअरटेकर त्याच्यासाठी दिलेला असतो, लॉन्ड्रीचाही खर्च त्याच्यामध्ये आहे, जनरल डॉक्टर आणि नर्सेस सुद्धा याच पंधरा हजारामध्ये दिले. त्याचप्रमाणे बेड चार्जेस सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, सीसीटीव्ही आहे, सर्वेलन्स आहे त्यासाठी, नंतर सिक्युरिटी पण आहे. अशा पद्धतीने सर्वांगीण हे जे काही खर्च आहे ते पंधरा हजारामध्ये, म्हणजे अगदी ना नफा ना तोटा या तत्वावरती आम्ही हे सेंटर चालवतो. आणि आज आमच्याकडे अठराशे आई बाबा आहेत की ज्यांचं कोणी नाही, पण आम्ही त्यांच्याकडून एक पैसा सुद्धा घेत नाही. आणि त्यासाठी विशेष काही आम्ही त्यांच्यामध्ये भेदभाव करत नाही की बाबा त्यांच्याकडून आपल्याला काही मिळत नाही म्हणून त्यांना फॅसिलिटीज देऊ देऊ नये असं नाही, तर त्यांच्यासारख्याच यांना पण आपण सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्ट गेले दहा वर्ष सतत कार्यरत आहे आणि पुढे सुद्धा असंच या वृद्ध आईबाबांच्या काळजी घेण्यासाठी काळजीवाहक म्हणून काम करणार आहे. आणि तुम्हाला जर खरंच व्हिजिट द्यायची असेल तर D M C T old age हॉस्पिटलमध्ये तुम्ही या, पहा. हा जो काही व्हिडिओ आज तुमच्या साठी आम्ही बनवलेला आहे तो आमच्या D M C T old age हॉस्पिटलचं एकंदरीत सगळं बाहेरचं वातावरण तुम्हाला दिसावं यासाठी आहे आणि तुमच्यासोबत मला काही बोलता येईल, तुम्हाला काही माहिती देता येईल यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. तर ही होती संपूर्ण आमच्या D M C T old age हॉस्पिटलची माहिती. तुम्ही ऐकून घेतलात त्याबद्दल खरंच धन्यवाद. नमस्कार.